नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीचा शासन निर्णय वीस ऑगस्ट रोजी हा निर्गमित करण्यात आलेला होता. तर त्यानंतर एकवीस ऑगस्टला परळी येथील कृषी महोत्सवामध्ये मुख्यमंत्र्यांनी थेट अचानकपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार एकसष्ट कोटी सहासष्ट लाख रुपयाचा निधी वितरित करण्यासंदर्भामध्ये माहिती हे आलेली आहे. तर त्या शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले किंवा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे आले नाही, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौथा व पाचवा एकत्रितरित्या हप्ता चार हजार रुपये येणार का, या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधी हा ही योजना शासन राज्य शासनाने तीस मे दोन हजार तेवीस रोजी अंमलात आणली होती आणि या हप्त्याचं पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी आहे अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तर सतराव्या हप्त्यामध्ये केंद्र सरकारने सतरावा हप्ता हा वितरित करण्यात आलेला होता. तर त्यामध्ये एक्क्याण्णव लाख चौवेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शेतकरी हे पात्र ठरलेले होते. तर त्यामध्ये नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांना या हप्त्याचं हे वितरण करण्यात आलेलं होतं. तर आता शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीच्या हप्त्यासाठी तेरा ऑगस्टपर्यंत एक्क्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव लाख शेतकरी हे पात्र ठरले होते. म्हणजे एक्क्याण्णव लाख त्र्याण्णव हजार शेतकरी हे पात्र ठरले असून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये प्रति महिने हप्त्याचे म्हणून चौथ्या हप्त्याचे वितरित केले जाणार आहे. तर आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण झाले आहे, पण बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पैशाचे वितरण दोन हजार रुपये हप्त्याचे झाले नाही. तर आता त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी केली किंवा आधार प्रमाणीकरण केलं किंवा लँड सीडिंग केलं तरीही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे अद्यापही जमा झाले नाही. एकवीस तारखेला हा सायंकाळी हप्ता हा वितरित केला होता महा डी बी टी मार्फत. आता बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे हे वितरित झाले नाही. यापूर्वीचा तिसरा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वितरित करण्यात आलेला होता. तर त्यामध्ये दोन हजार कोटी इतका निधी हा तिसऱ्या हप्त्यासाठी हा वितरित करण्यात आला होता आणि त्यापूर्वी म्हणजेच दुसरा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे वीस कोटीचा निधी वितरित करण्यात आला आणि पहिला हप्ता म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधीच्या पहिल्या हप्त्यासाठी त्या निधी वितरित करण्यात आलेला होता, तो आहे म्हणजेच सतराशे कोटी रुपयाचा. तर आता शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, त्या शेतकऱ्यांनी आता ई के वाय सी किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपल्या स्टेटसचं हा अपडेट घेऊ शकतो किंवा आपल्याच मोबाईलवरून नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा कशामुळे रखडला गेलेला आहे ते देखील आपण आमला ऑनलाईन स्टेटस हे चेक करू शकता घरच्या घरी. त्यासाठी पी एम किसान योजनेच्या याच्यावर जाऊन तिथं स्टेटस चेक करताना आपल्याला तिथं कॅटेगरीनुसार आपलं स्टेटस काय आहे ते सुद्धा आपण घरच्या घरी बघू शकतो ऑनलाईन. तर बहुतेक शेतकऱ्यांचं ई के वाय सी न झाल्यामुळे, आधार प्रमाणीकरण न झाल्यामुळे, लँड सीडिंग न दाखवल्यामुळे, तर छोट्या छोट्या त्रुटीमुळे शेतकऱ्यांचे पैसे हे रखडल्या गेलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तीन काम जर आपण जर प्रत्यक्षरित्या केले किंवा जर आपल्या ई के वाय सी ओके दाखवता, आधार प्रमाणीकरण ओके दाखवता, तर थेट आपला आधार कार्ड आपल्या तालुका कृषी सहाय्यक जे आहे आपल्या गावाचे कृषी सहाय्यक त्यांना आपला आधार कार्ड फॉरवर्ड करा व त्यांना चेक करून सांगा म्हणा की आपल्या जो काही हप्ता चौथा हा नमो शेतकरी सन्मान निधीचा तो कशामुळे रखडल्या गेल्या व त्याची त्रुटी काय, त्यांच्याकडे चेक करता येतं व ते चेक करून ताबडतोब आपल्याला सांगेल व आपल्या हप्ता का बरं आपल्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला नाही महा डी पी टी मार्फत किंवा आपलं बँक बँकेशी आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही उपयुक्त माहिती होती नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत. माहिती योग्य वाटली असेल तर अनेक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व लाईक करा.